नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये Jawar Pindi कशी तयार करायची ते पाहणार आहोत. ही Jawar Pindi करायला अगदी सोपी आहे आणि ही जुनी रेसिपी आहे. पहिल्या बायका मेथीची भाजी घालून हे ज्वारीच्या पिठाचे गोळे करून मेथीच्या भाजीमध्ये घालायचे, त्याला Jawar Pindi असं म्हटलं जायचं. तुम्ही methi Gole असं म्हटलं तरी काही हरकत नाही. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. आजच्या आपल्या मिलेटच्या रेसिपीमध्ये एकदम जुनी आणि पारंपरिक पद्धतीची रेसिपी मी तुम्हाला दाखवते आहे. या पद्धतीने तुम्ही ही Jawar Pindi नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. या अगोदर सुद्धा मिलेटच्या बऱ्याचशा रेसिपी मी तुम्हाला दाखवलेल्या आहे, त्यापैकी काही रेसिपींची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. एकदम सोपी आणि मस्त रेसिपी आहे, जुनी रेसिपी आहे. जर तुम्हाला तेलकट खायचं नसेल तर या पद्धतीने तुम्ही ही Jawar Pindi तयार करू शकता. खायला एकदम मस्त लागते आणि यामधले जे गोळे असतात ते ज्वारीच्या पिठापासून बनवलेले आहेत, तर या गोळ्यांमध्ये सुद्धा मेथीची भाजी घालून तयार केलेले आहेत, त्यामुळे चवीला एकदम मस्त लागतात. नक्की करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली किंवा माझ्या मिलेटच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. Jawar Pindi करण्यासाठी इथे मी एक मेथीची पेंडी घेतलेली आहे, त्यातली थोडीशी चिरून घेतलेली आहे, म्हणजे साधारण एक वाटी मेथीची भाजी मी बारीक चिरून घेतली आणि बाकीची निवडून घेतलेली आहे. सुरुवातीला धुवून घ्यायची आणि नंतरच भाजी आपल्याला चिरून घ्यायची आहे. आणि एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे मी 2 चमचे लसूण कोथिंबीरीची पेस्ट घेतली, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, थोडंसं आपल्याला तेल लागणार आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. Jawar Pindi करण्यासाठी आता आपल्याला सुरुवातीला पिंडी तयार करून घ्यायच्या आहेत. एका भांड्यामध्ये आपण सुरुवातीला हे ज्वारीचं पीठ घालून घेऊयात. यामध्येच आपल्याला ही चिरून घेतलेली मेथीची भाजी घालून घ्यायची आहे. मेथीची भाजी घातल्यामुळे या गोळ्यांना चव खूप छान येते, त्यासाठी मी घालते. शक्यतो गोळे करताना, Jawar Pindi करताना मेथीची भाजी घातली जात नाही, पण मी यामध्ये घालते. चवीला या पिंडी खूप मस्त होतात म्हणून घालते. यातलं अर्ध म्हणजेच हे 2 चमचे आहे, तर 1 चमचावर आपण यामध्ये लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घेऊयात. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं घालूयात.
अर्धा चमचा ओवा घालूयात किंवा धने जिरेची पूड तुम्ही यामध्ये घातली तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालूया किंवा तुम्हाला लाल तिखट घालायचं नसेल हिरवी मिरची थोडीशी बारीक करून घालू शकता. चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडीशी हळद घालूया. आता हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पीठ मळताना सुरुवातीला आपण चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊया. पाणी गरम आहे, थोडंसं चमच्याने मिक्स करून घेऊया आणि नंतर थंड झाल्यानंतर आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर गोळा मळताना खूप घट्ट करायचा नाही किंवा खूप पातळ सुद्धा करायचा नाही, मीडियम असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले ज्या पिंडी आहेत त्या खूप घट्ट पिठाच्या खूपच घट्ट होतील आणि खूप पातळ जर पीठ केलं तर त्याच्या पिंडी व्यवस्थित आपल्याला गोल करता येणार नाही. त्यासाठी मीडियम साईज आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. एक वाटी जर पीठ असेल तर साधारण अर्धी वाटी एवढं गरम पाणी आपल्याला लागतं किंवा अंदाजे तुम्ही अंदाज घेत घेत थोडं थोडं घातलं तरी चालेल. आता यामध्ये आपण ही मेथीची भाजी चिरून घातली, पण यामुळे आपल्याला थोडंसं हे पीठ असं चुरून चुरून घ्यावं लागेल, म्हणजे एकजीव असं याचा गोळा तयार होईल, नाहीतर आपल्याला याच्या पिंडी व्यवस्थित करता येणार नाहीत. इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय खूप घट्टही नाही आणि खूप पातळ सुद्धा नाही. याचे मस्त असे गोळे तयार करता येईल असं मळून घेतलेलं आहे. तर आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात, म्हणजेच पिंडी तयार करून घेऊयात. पहा, अशा पद्धतीने आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि इथे मी एक मोदकाची चाळण घेतली, यामध्ये हे गोळे आपल्याला ठेवायचे आहेत, म्हणजेच या पिंडी आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण अगोदर सगळे याचे गोळे तयार करून घेऊयात. इथे आपले हे Jawar Pindi तयार झालेली आहेत, म्हणजेच तुम्ही याला methi Gole म्हणू शकता किंवा ज्वारीच्या पिठाच्या गोळ्या म्हणू शकता. तर हे तयार झालेलं आहे. आता इकडे मी पाणी उकळायला ठेवलंय, त्या उकळत्या पाण्यावरती आपण ही चाळण ठेवून हे गोळे छान एक 10 ते 15 मिनिटे वाफवून घेऊयात. पिंडी आपल्या छान वाफवत आहेत तोपर्यंत आपण भाजी करून घेऊयात. तर त्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये सुरुवातीला जिरं घालून घेऊयात.
जिरं छान तडतडलं की लगेचच हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी बारीक तुकडे करून घेतले, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक ठेचा सुद्धा करून घेऊ शकता. यामध्ये लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालायची आहे. लसूण कोथिंबीरीची पेस्ट थोडीशी परतून झाली की यामध्ये आता आपण थोडीशी हळद घालूयात. आता यामध्ये भाजी घालूयात. कधीही भाजी करताना थोडीशी मऊ झाली की नंतरच यामध्ये मीठ घालायचंय, म्हणजे बरोबर मिठाचा अंदाज आपल्याला येतो. काय होतं बऱ्याच वेळा अशी भाजी खूप जास्त दिसते आणि शिजल्यानंतर अगदीच थोडी होते, त्यामुळे शक्यतो हिरव्या पालेभाज्यांना मीठ हे थोडंसं त्या शिजल्यानंतरच घालावं. आता इथे आपली भाजी ही मऊ झालेली आहे, तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात, मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण ही भाजी थोडीशी शिजवून घेऊया. 5 मिनिटे झाकण ठेवून ही भाजी मी छान मऊ शिजवून घेतलेली आहे. आपली ही भाजी छान शिजलेली आहे आणि इकडे आपल्या या Jawar Pindi किंवा methi Gole सुद्धा मस्त शिजलेले आहेत, अगदी मऊ झालेले आहेत, आतपर्यंत छान हे वाफवले गेलेले आहेत. तर आपण हे यामध्ये घालून घेऊया आणि परत हे मिक्स करून घेऊया. मस्त यातलं पाणी पूर्ण आठवून घ्यायचं आणि नंतरच यामध्ये या Jawar Pindi घालायच्या किंवा या methi Gole घालायचे. याच्यावरती एक परत 2 मिनिटे झाकण ठेवूया आणि परत हे छान वाफवून घेऊया. परत 2 मिनिटे झाकण ठेवून हे छान वाफवून घेतलंय आणि इथे आपले Jawar Pindi तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय दिसायला की सुद्धा किती सुंदर दिसते आणि चवीला तर एकदम मस्त लागतं. आता आपण गॅस बंद करूया. रविवार स्पेशल आजच्या आपल्या मिलेटच्या रेसिपीमध्ये Jawar Pindi किंवा methi Gole तुम्ही म्हणू शकता तयार झालेले आहेत.
दिसायलाही सुंदर दिसतंय, चवीला मस्त लागतं, त्याचबरोबर पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझ्या प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.